हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our new blog. तर आज Ganpati चा शेवटचा दिवस आहे आणि आम्हाला आज बनवायचे आहेत नगेट्स. आता सविताने अर्धी तयारी केलेली आहे. आता मी चालले तिची हेल्प करण्यासाठी. मी बनवत वगैरे नाही, तिला फक्त मी हेल्प करते. तर चला मग आता तिच्या घरी भेटूयात.
बोलतात का?
चल बनवायला घेऊ आता.
हा, चला घेऊ.
मी आले तर ही बसले फोनवरती लागले.
तर बाई बोलत
परी, हॅलो.
येताना ते आता इकडून
मोना डार्लिंगचा आवाज यायला लागलाय. आली आली मोना डार्लिंग आली नगेट्स बनवायला. अबे मी मशानी.
लगेच बनवायला आल्या का गाणे घालायला आल्या?
आता हिलाच माहिती. शनी
जीप दाखव ना सगळ्यांना.
कसं असतं, कसं असतं का? ये ये, चल ये.
300 रुपयाला.
हा आमचा चिकू आहे. बाबा येत नाही, खूप दिवसांनी आलाय माझ्याकडे ना म्हणून. चल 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 चल. हो, रडला रडला रडला. नितळसचे पाहुणे आलेत. हा आहे आमचा प्रिन्स. प्रिन्स आहे यो प्रिन्स. वेडा प्रिन्स आहे, वेडा गाय. हा वेडा प्रिन्स आहे. अवा कसा कसा माकडासारखा उड्या मारतो हा. आता सगळेजण बघणार तुला, सगळे बघणार. नितळस करत सगळे बघणार तुला. वेडा कुठला. कधी आल्या मग? 4 वाजता. हे आमच्या मोठ्या जावेच्या वहिनी साहेब आहेत. नित्रस करीन या, नित्रस करीन. बाबा बाबा बा आबा बाबा बाबा बयाई डेंजर बयाई. आम्ही मज्जा दाखवूच तुम्हाला.
पडद्याच्या मागे यांची कॉमेडी इतकी असते ना की आम्ही हसून हसून पूर्ण अशी पडून जातो खाली.
बात तो सही है.
आणि आता बघा किती गप्पा बसल्या नाही, एकदम गप्पा बसल्या.
ते आता कॅमेरा चालू आहे ना म्हणून त्याचे आता मूड नाही बाबा, मूड आहे पण कॅमेरा आहे ना त्याच्यामुळे तोंडातून आवाज ना निघत आहे.
चुप आहे.
कॅमेरा बंद झाला मग ही बाई काय खरं ना मग.
नको आजू.
कुठल्या मम्मीचं पोट दुखतं? तुला कोण मारला सांग मला. आता कोणी मारला तुला? मी मला सांगत मारला म्हणा. हा काय ना कुठं
कोणता तरी आवाज आला. खोट्या, माझं खोटं नाव सांगतं का रे?
मारला ना तुला? थांब, आपण चाकू आणू, चल मारू. तो चाकू आहे, चल चल चल, आपण चाकू घेऊ.
माझं खोटं नाव का सांगतं रे?
हा हा नाही मारत. आता तर तू बोललास मला बेबीने मारला, कौशी मारत.
खोटं बोलला ना तू? खोटा बोलला ना?
दादाला खाऊ द्या.
लगेच तयारी सुरू आहे.
हा तुझं बाय ना, मग कधी जाऊशील?
अजूनही अर्धा आम्हालाच लागेल.
काय कुणी दिले? कुठल्या नानाने?
चिकन कुठे ठेवला?
सहयोग नानानी ना आता नाना बोलला तू, नानानी दिला खोट्या. 500 रुपये कुठेच 500 रुपये काय आणलं? आणि हे काय आहे?
आणि ते दादाला, ते दादाला.
हे काय आहे?
कारण की यांना लागेल त्यांना.
हा हाजमोला मला दे मग, मला दे ना व. हा दे दादाला दे मग.
हा जा दादाला दे. लो त्याला.
Thank you बोल, बोल thank you.
बोल तू thank you
ना.
बेबी.
माझा बाबू बोलला बघ.
तू welcome बोलत ना, बघ किती छोटासा बाबू आहे.
मग कधी शहाणा आहे.
Welcome बघा माझं लेकरू, बघ welcome बोलत कसं.
काय
हा? कसा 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 येडा. बाईला लावलंय कामाला. बघा नुसतं काय खायला द्यायचं फक्त, खायला फक्त मिशनर फक्त
तुम्हाला बोलता फक्त खायलाच यायचं का?
असं काय ना मग तुम्ही कशाला?
खायला.
तुम्ही माझा तुझ्यावर जीव आहे.
काय अगो बाई, आहा
आवडलो का?
आवडलो आवडलो. तर आता आमची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही निघालो आणि सगळं तयार आहे. दाखव मस्त सॉस वगैरे घेतलेले आहेत आम्ही.
नगेट्स.
आता चला मोठ्या घरी.
काय
अयो सोना चांदी, चिकू पिकू पिकू माझा झोपला रे, झोपला चिकू.
त्याला काय झालं? हे ये चल, टांगऱ्यावरती करून कुठे चालले?
ई मोना डार्लिंग,
दे त्याला, दे इकडे दे.
इथं द्या ना.
इथं लावलाय ना.
आता असं बोलून कसं जमेल? ए भुक्कड काय खातेस?
उभा कर, उभा कर, उभा कर, उभा कर.
जेवतो चिल्ली आणि मुगांची भाजी. भाजीमध्ये डगर गावला, मुगांची भाजीमध्ये डगर. मुगांची
म्हणजे सोना चिकू बाबा बाबा काय चाललेत लाड साहेबाचे. हो हो हो, काय लाड चाललेत साहेबाचे. साहेब राजा. हो काय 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 चिकू, ए चिकू, आ त्याला कळत.
को ए पिकू.
चिकू मम्मी चहा आता वाजलेत रात्रीचे 3:30 वाजलेले, 4 वाजले आणि आम्ही बनवतो पाहुण्यांसाठी चहा. चहा ब्लॅक ब्लॅक टी बाबा. चहा पावडर वगैरे ताई, चहा पावडर कुठे आहे, काय कुठे आहे?
हे इथं असेल बघ.
एवढंच सगळ्यांना पाहिजे.
जाऊ का जिलबीच्या टपरी हो? अरे मला वाटलं आहे त्याने भुशी काही ना ग काही ना. रात्रीचे 4 वाजले आहेत आणि आम्ही आता चहा ठेवतो. खेळायला बसल्याने त्यांना काळा चहा ठेवतो, पण मला अद्रकच नाही भेटत.
जास्त मीठा नाही बनवत.
अद्रक बघा किती कसा भेटलं.
मला नख लागलंय कोणाचं बघू. कशाला पुरायचं आता?
असू दे आता काय करणार त्याला. असं वाटतं का जावा दुकानावर. आता रात्रीची दुकानं कुठं चालू असते? लोक निघली भाजीला.
त्या बडकी बहिणी आहे, मोठी जावस कॉमेडी भजन करणार आहे.
जाऊ का जिलाबीच्या टपरीवर?
त्याच्या भजन करतात तसंच कॉमेडी करतात.
अजून चहा वारव.
अजून बाई
हा
मी पण पिणार आहे.
कापू का तुला?
नको नको बाय, पाणी घे माझे बाई, पाणी घे.
अरे पाणी दे ना.
चिल्ली पण आहे, चिल्ली पण आहे वरती. असं वाटतं जेवा वा.
बस ना, किती टाकू, गोड व्हायचा. तसं छानच झाला असणार आहे माझ्यासारखं,
माझ्या डोळं मिटकायला
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
काय करू?
पण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, कोण सांगणार नाही तसं तोंडावरती आवडतंय की नाही आवडत, पण एकमेकांना खुनवा खुनव करतील.
पण करू काय? प्लास्टिकचा ग्लास आहेत का रे चहा द्यायला?
अगं पण नाही.
आता एवढे माणसांच्या बोलायला गेलो मी तर काय बोलायचं? असं वाटतं या बाटल्या आहेत ना सगळ्या, या बाटल्या चहा द्यावं सगळ्यांना. या बाटल्यान चहा द्यायचा की सगळ्यांना?
जाऊन म्हणून गोड गोड प्या. विचारा ना कोणाला तरी, सवीला विचारा, सवीला माहित असेल कप आहेत का. येईल का मस्त चहा घ्यायला?
हा.
ढवून घेते, भाजणार नाही ना मला. आणि वरण वगैरे घेतात.
ये ये मम्मा.
कडू झालाय का आता गोड झालाय देव जाणे. चाकून पण नाही बघू शकत, देवाला द्यायचं नैवेद्य. कडू झाल्यानंतर शिव्या घालतील मला सगळे.
ऐसा बात बोल रहा है तू.
बघू वासाने मी बघते.
पैसे आले तिकडे.
अरे चहा पाहुणे गेले. माझा चहा शिजता शिजता पाहुणे गेले. Oh my God.
चाय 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 चाय.
मी डॉली चहावाले सारखी फेमस झाली तर.
समझ रहे हो?
बाहेर आवाज आला.
मग काय हॉट. मम्मी कोणाला भाव नाही देत. शिजू दे आता जरा. ताईनी लय मोठा अद्रक दिला होता, लय मोठा, एवढा मोठा अद्रक दिला होता. ए जावस, come here, come here, come baby, come. अरे बेबी कम ना. बस झाला असेल का
काय मला जेवायचं आहे आता.
यो? अगं जेव्हा नंतर परी झाला का सांगा.
झाला.
करू बंद मग.
उकळले ना.
उकळलं झाला. म्हणजे मला चहा येतो पण असा ब्लॅक टीचा अंदाज नाही समजत.
चहा पावडर जास्त टाकली वाटतं.
वाटतच ना मला.
देवाला दाखव पहिले, चाकू नको, देवाला दाखव ना, नंतर मग चाक कसं झाले. म्हणजे आता इथं साखर आहे, चहा पावडर दे या ग्लास.
द्या, मी देते देवाला. हा अंशू, तो पण बरं एवढाच.
जा.
जाऊ दे, वाटेल झाली. तुम्हीच घेऊन जाऊ चहा, मी नाही जाणार घेऊन. मला पसंत बिसंत केली आपल्याला नको बाबा. मी चहा घेऊन गेले आणि मला पसंत बिसंत केली तर नवऱ्याचं काय व्हायचं माझ्या? नको बाबा. त्याच्यामुळं बडकी बहिणी.
ये देखो, नया नया ग्लास, नया नया आइटम, एकदम भारी झकास.
ज्यांनी चहा बनवायला लागले त्याला योग ग्लास आहे. जाऊ लेके. पोरगी पसंत आहे का विचारा.
मग त्यांच्या आईला मनात सगळे पैसे देतो नाही का?
यांच्या तुम्हाला
हे Video मध्ये नका येऊ, काय घातलं तर.
हे तुम्ही
मैं ऐसे पकड़ी थी तो ऐसे
हो, तुम्ही तिकडची आठवण दिली आता आम्हाला. प्लास्टिक बनवलंय.
कोणी गाणं म्हणून प्यायचं काम करायचा.
नाही बायको
तुमची बाई म्हणजे इथं बसलेला चहा काय आपोआप झाला तिकडं.
ए, नको मला.
लगे रहो, लगे रहो.
रुपये राहिले आणि 10 रुपये, 500 रुपये.
झाले सगळे संपले. तर आता वाजले आहेत 5 वाजलेत, 4:59 झालेत आणि मी आत्ता घरी आले. त्यांचा अजूनपर्यंत डाव चालू आहे. बापरे, मी सांगितलं तुम्हाला मला खेळता नाही नाहीत, मी अशी बोर झालेली तिथे, पण मजाही तेवढीच आली. आणि आता आले घरी, अजून जेवले नाही, बघते आता जेवून घेते पहिले. आणि कारण उद्या आहे बाप्पाचं विसर्जन. हा Vlog आता इथेच एंड करते मी. आणि खूप गडबडीमध्ये आली, पाऊस खूप पडत होता ना, त्यामुळे मला Vlog घेता आला नाही, बाई वगैरे बोलता आलं नाही, मी डायरेक्ट निघाले. आजचा लुक पण दाखवते तुम्हाला मी माझा आजचा. Okay, bye, good night, sweet dream. तर लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. लवकर लवकर करा. जसं तुम्हाला माहीतच आहे मी नवीन चॅनल ओपन केलं आहे, त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच तुम्हाला नवीन नवीन ही सुरुवात आहे म्हटल्यानंतर थोडं 19-20 होत असेल माझ्या व्हिडिओमध्ये, पण हळूहळू इम्प्रूव्ह करेन मी. तर तुम्ही मला असे सपोर्ट करा, साथ द्या. आणि आयडिया नाही आहे काय, डायरेक्ट अचानक उचलला कॅमेरा आणि Blogging करायला सुरुवात केली, तर त्याच्यामुळे तुम्ही मला सपोर्ट करा. असे चांगले चांगले Video मी घेऊन येत राहीन. <laughs> कपड्याकडे दुर्लक्ष करा, ॲज युजल पसारा बघताय तुम्ही. तसं मी साडी वगैरे जास्त घालत नाही आणि पूर्ण पॅक करून ठेवलं, त्यामुळे काढायला थोडासा आका पसारा काढायला लागतो. साडी घालायची म्हणजे आका पसारा काढायला लागतो. एनिवे, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Keep supporting. Bye, good night.